हाय एव्हरीवन, तर मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तर बघा, आज एवढी धावपळ होती कारण आज पप्पाला जायचं होतं गावाकडे. ॲक्च्युली मला आणि वेदांतला सोडायला आले होते ते इकडे, आणि वेदांतचे पप्पा अगोदरच आले होते, पंधरा दिवस झाला असेल त्यांना इकडे येऊन. आणि आम्ही दोघे राहील राहिलो होतो गावाकडे, कारण कसं नंतर एकदा स्कूल चालू झाली का नंतर पुन्हा गावाकडे जायला पण येत नाही आणि वर्षभरासाठी कुठे काही करता पण येत नाही. सो मग चला म्हटलं राहूया थोड्या दिवस. सो त्यासाठी मग एक महिना झाला मी गावाकडेच होतो आणि वेदांचे पप्पा आलेले होते. मग आता पप्पा आले होते आम्हाला घेऊन दोघांना, आणि मग त्यांची जायची गडबड होती. सो त्यांना जायचं होतं साडेतीन चार वाजता जायचं होतं. आणि मग मी दुपारच्या स्वयंपाकाची तयारी करत होते. सो बटाट्याची भाजी बनवलेली होती आणि पीठ वगैरे मळून ठेवलेलं होतं मी ऑलरेडी. म्हणजे कसं पीठ छान भिजलं ना चपात्या छान होतात. सो त्यासाठी मग पीठ भिजायला ठेवलेलं होतं.
ठेवलेलं होतं.
आणि मग वेदांची पण मध्ये मध्ये इकडे तिकडे करत होता वेदांतसुद्धा.
नंतर कसं पीठ भिजवलेलं असलं की चपात्या करायला चपात्या पण छान होतात आणि करायलाही पटकन होतात.
आणि बाबा त्याचे बाबा हॉलमध्ये बसलेले होते, तो मला येऊन इकडे सांगत होता बाबा असं करायले, बाबा तसं करायले मला.
कारण कसं पीठ मळ भिजवायचं आणि लगेच करायला घेतलं की चपात्याला क्रॅक जातात.
सो दोघांचा धिंगाणा चालू असतो दिवसभर.
सो भिजवलं ना छान होतं.
आणि आता वेदांतला खूप बोर होईल आज बाबा गेल्यावर, करमणार नाही त्याला दोन चार दिवससुद्धा, आणि पप्पालासुद्धा तिकडे करमणार नाही. सो बघा स्वयंपाक वगैरे झाला आणि नंतर मग मगाशी म्हणजे सकाळी भांडे वगैरे धुवून ठेवलेले होते आणि ते रॅकला लावायचे बाकी होते. सो म्हटलं चला आता वेळ आहे तर ते करून घ्यावं. आणि वेदांचे पप्पा येणार होते, सो त्यांची वाट बघत होतात. आज संडे होता तरी पण त्यांना जावं लागलं होतं. आणि मग त्यांची वाट बघत होतात, वाट बघत बघत दोन वाजून गेले तरीही ते आले नाहीत लवकर. आणि मग नंतर काय करायलास वेदांत? माझं पार्सल आलं होतं ते वेदांतला कट करायचं होतं.
निघायचं साडेचार वाजता.
काय राहिलंय का?
आणि इकडे.
नाही. सो बघा Finally गेलेले आहेत ते. आणि आता पप्पाला मॅजेस्टिकवर सोडायचं आहे. सो वेदांचे पप्पा आणि वेदांत त्यांना तिथे सोडतील आणि ते परत येतील. सो बघा आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सो चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.